काही सूचना या मांडण्यासाठी आज मोदी की गॅरंटी या बैठकीला आपल्या महानगरच्या अध्यक्ष आदरणीय उज्ज्वलाताई, आपल्या जळगाव लोकसभेचे सदस्य डॉक्टर साहेब उदय भाऊ, निवडणूक विशाल भाऊ, उपाध्यक्ष अश्विन भाऊ, समोर बसलेले सर्व जिल्ह्याचे पदाधिकारी, मंडलाध्यक्ष, आघाडीचे अध्यक्ष, युवा मोर्चा असेल, महिला आघाडी असेल, बंधू भगिनी मित्रांनो, मला वाटतं डॉक्टर साहेबांनी ताईंनी आपल्याला सविस्तर सांगितलेले आहे. फक्त आज मोदी साहेब की गॅरंटी हा जो विषय आहे हा गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत आपलं सरकार आहे आणि जनतेला अजून खूप अपेक्षा आहे. कामं होत आहे 100%, पण सर्वच कामं झाले का? नाही. बऱ्याच वेळेला अजून काही मुद्दे अडचणीचे आहे की लोकांना अजून अपेक्षा आहे आपल्याकडून की मोदी साहेब अजून काय करू शकता, राज्य सरकार काय करू शकतं. आणि या माध्यमातून मला वाटतं आपण लोकांपर्यंत जाण्याचं एक माध्यम आपण विविध क्षेत्रातून सर्व माध्यमातून लोकांना भेटतोय. आज दुपारी मीटिंग झाली की झोपडपट्टी जे वस्ती त्याच्यामध्ये आपण जाणार, तिथे आज संवाद साधणार, म्हणजे समाजातला एकही घटक असा नाही की आपण तिथपर्यंत पोहोचणार नाही. आणि भारतीय जनता पार्टी हा मेसेज आपल्याला द्यायचा आहे समाजात की आम्ही फक्त मतं मागायला नाही येत, निवडणूक आले मतं द्या. आम्ही विविध योजनेच्या माध्यमातून, विविध विचाराच्या माध्यमातून लोकांचा अभिप्राय सुद्धा घेतोय. जसं सूचनेच्या माध्यमातून की आपला काही सूचना असतील, कदाचित रिपीट होतील, काही सुटतील, पण लोकांपर्यंत जाण्याचा प्रयत्न. आणि सरकार किती की आमच्या भावना विचारत आहे आम्हाला. म्हणजे जसं काँग्रेस होतं, काँग्रेसचं काय इतिहास होता की स्वतःचा परिवार बघायचा, मग स्वतःचा पक्ष बघायचा, स्वतःच्या नेत्यांचा बघायचा, मग जनतेचा विचार करायचा. 70 वर्ष काँग्रेस या विचाराने पॉलिसी केली. पण भारतीय जनता पार्टी जनतेला विश्वासात घेऊन जनतेचं ओपिनियन काय की अजून काय केलं पाहिजे, कदाचित सर्वांचं होईल का नाही, पण कमीत कमी जनतेलाही समाधान राहील की बाबा भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आला आमच्यापर्यंत, आमची काही सूचना विचारली आणि ती सूचना त्यांच्यापर्यंत दिली. बऱ्याच वेळेला काय होतं, पोहोचत नाही. पण जसं मी एक मागच्या वेळेला मी गेलो होतो, दानवे साहेबांनी एक छान उदाहरण सांगितलं होतं की म्हणे एक फोन आला कार्यकर्त्याचा, उदय भाऊ, आणि तो म्हणे बुवा माझे सासरे आले पण त्यांना थोडंसं पायाचा काहीतरी आजारी, त्यांना काही त्या प्लॅटफॉर्म जातात नाही, तर प्लॅटफॉर्मची गाडी 2च्या ऐवजी 1 नंबरवरती आणा म्हणे. आता गाडी तर नाही, आता गाडी प्लॅटफॉर्म डायरेक्ट चेंज करायचा. तो म्हणे आता बरं यार मी प्रयत्न तर करतो, आता त्याला काय नाही सांगायचं, होणार नाही, ठीक आहे म्हणे मी सांगून पाहतो. पण त्याचं नशीब इतकं जोरात जोरात की गाडी नंबर बी खरंच तिकडे येऊन गेली म्हणते योगायोगाने.
आणि तो इतका खुश झाला की त्या सासऱ्यामुळे मेरी कॉलर देखो, बोले मैंने बोला गाडी का प्लॅटफॉर्म बदला क्या नाही. तर बऱ्याच वेळेला तुम्ही जे अपेक्षा ठेवता निर्णय होताच. म्हणजे मी माझं सांगतो, आता परवा काहीतरी 4 दिवस 3 दिवसापूर्वी ITIचे मुलं आले तर माझ्याकडे आणि त्यांना परमनंट करा म्हणून मला निवेदन दिलं आणि कालच्या कॅबिनेटला तो विषय मंजूर झाला. म्हणजे बघा, माझं सांगण्याचं घात मी सांगितलं म्हणून नाही, पण सरकारला करायचं अशा बऱ्याच योजना, पण काही वेळेला निमित्त होतं आणि मला वाटतं ते लोकांना मेसेज जातो, बघा बुवा आम्ही सांगितलं आणि झालं. कदाचित असे निर्णय होतील की तुमच्या सूचना बी असतील त्याच्यामध्ये आणि जनतेला आनंद होईल, अरे आम्ही सुचवलं आणि सरकारने निर्णय घेतला. तर मला वाटतं कदाचित ह्याच्यातून आम्ही आनंदात कसा आनंद शोधता येईल हा प्रयत्न मला वाटतं आपण कार्यकर्त्यांनी केला पाहिजे. म्हणून मला वाटतं आपण सर्वजण पदाधिकारी आहात, जबाबदार आहात, मंडलाध्यक्ष आहे, तर आपल्या माध्यमातून असे बॉक्स आपल्या मंडळात येतील, त्याच्यापर्यंत जनतेपर्यंत ओपिनियन घेऊन त्याच्यामध्ये टाकण्याचा प्रयत्न करायचा आहे. मला वाटतं लाभार्थीचा आपण आता करणार आहे का उद्या करणार आहे, आजच आहे का? लाभार्थीचा बी आपल्याला आलेलं आहे की आपल्या आपल्या भागातील लाभार्थीला शोधायचं आहे, त्यांच्यापर्यंत जाऊन वेगवेगळे. आता त्याच्यामध्ये बऱ्याच वेळेला अडचण येते, सदन भागे लाभार्थी कोण, पण मी सांगेल व्हॅक्सिनवाला लाभार्थी ऐकून घ्या, व्हॅक्सिन घेतली का नाही, काही नाही, ज्याच्या घरी जायचं व्हॅक्सिन घेतली ना त्याची फोटो काढायचा व्हॅक्सिन. अमृतचं कनेक्शन घेतलं का नाही, अमृत सुद्धा लाभार्थी, अमृत सुद्धा केंद्राच्या योजनेतून आलेलं आहे. तर मला वाटतं खूप लाभार्थी असं बऱ्याच वेळेला वाटतं शोधत नाही, भेटत नाही. तर अशा बऱ्याच योजना आहे ना की कोणत्या न कोणत्या माध्यमातून 80% आपण लोकांपर्यंत पोहोचवले. शेतकरी 6,000 रुपये त्याच्या अकाउंटला लाभार्थी, धान्य भेटतं का नाही, 5 वर्ष तो लाभार्थी. म्हणजे असे प्रत्येक माणूस 80% लोक आपण त्याला कुठे ना कुठे कोणत्या ना कोणत्या माध्यमातून भेटलेलो आहे, त्याला लाभार्थी आहे तो. त्याच्यामुळे आपण या माध्यमातून एक जनतेची संवाद साधणं, त्याच्यापर्यंत पोहोचणं हा प्रयत्न मला वाटतं आपण करणं गरजेचं आहे. या माध्यमातून परत मी आपल्या सर्व कार्यकर्त्यांना, आता कार्यक्रम होणार आहे, पण नम्रपणे, कदाचित मी लहान मोठा असेल त्याच्यापेक्षा नम्रपणे विनंती करून सांगेन की आता कोणत्याही लूज कॉमेंट न करता आपल्याला जास्त बूथ आपल्या लीडमध्ये, जास्त बूथ आपल्याला आपल्या बूथमध्ये लीड देण्याची जबाबदारी आपली आहे. आणि महानगरला आपल्या सामूहिक सर्वांची, जर एकमेकाचे पाय ओढात गेला, तो करतोय मी कशाला करू आणि त्याचं बूथ आहे माझं असं जर केलं तर जळगाव शहराचा लीड जर मागे पडला तर पुऱ्या शहराचं नाव खराब होणार. म्हणून आपल्या सर्वांची काळजी आपण सर्वांनी जबाबदारीने काम करणं गरजेचं आहे. म्हणून मला वाटतं आपण सर्वांनी जास्तीत जास्त प्रत्येक बूथमध्ये आणि लोकांपर्यंत जाऊन कसं थोडा आता 1-1.5 महिना आपल्याला उद्या 2-3 दिवसात आचारसंहिता डिक्लेअर होईल, तारखा बी लागतील, पण कदाचित तुमचा माझा रुसवा असेल तो आपण नंतर काढत बसू, नंतर बसत. पण आता मला वाटतं आता आपल्याकडे जोराने आपल्याला तयारी लागायचं आहे आणि 400 पार म्हणजे मोदी साहेबांना, जळगावचा खासदार मोदी साहेबांना पंतप्रधान यांची शपथचा साक्षीदार होईल याच्यासाठी. आणि त्याच्यात पार्टनरशिप मोदी सरकार या विकसित भारताचे भागीदार कसे होऊया, 400 पारचे आम्ही भागीदार कसे होऊ. आणि जळगाव शहराचं लीडमध्ये जळगाव लोकसभेचा डॉक्टर लीड सांगतील तर मला वाटतं जळगाव शहराचं लीड एक नंबरवरती आला पाहिजे किंवा जळगाव शहराच्या विधानसभेने सर्वात जास्त मागच्या वेळेला दिला, आपण मागच्या वेळेला जवळ 60,000 लीड दिला, पण आता आपलं टार्गेट 1 लाखाच्या वरती आपण लीड देऊ असं टार्गेट मला वाटतं आपण ठेवलं पाहिजे, असं मी सर्वांना विनंती करतो. परत सांगेल नम्रपणे की छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला कुठेतरी मागे नेतात आणि बऱ्याच वेळेला आपण म्हणतो जाऊ दे आजचं उद्या करू, उद्याचं परवा करू, किंवा तो करत असेल ते मी करू. तर मला वाटतं असं कोणी करू नये. आपल्या आपल्या जबाबदाऱ्या आपल्या आपल्या बूथमध्ये, शहराची जबाबदारी आपले नेते नामदार गिरीशच्या नेतृत्वात जळगाव जिल्हा बालेकिल्ला राहिलेला आहे, त्याला साक्षीदार आपण होऊया. आणि याच्यातून फक्त डॉक्टर साहेब काही कसं असतं माहिती आहे का, करता पण त्या चुका म्हणजे म्हणजे त्याच्यातले एक फार उदाहरण असतं इकडे तिकडे करण्यामध्ये कसं होऊन जातं ते. जसं एक गावात आहे ना एक महाराज एक भागवतला सर्व गावाला नेत होतो, 200-250 परिवार असतात आणि तो परिवार नेत असतो, तिथल्या गावातला एक असाच क्रूर घोड्यावाला असतो, तो काही ना काही असं थोडीफार छोटी मोठी चोरी करत असतो तो. आणि तो महाराजाला होतो की म्हणे भाई सर्व जर घेऊन चालले दागिने बिगिने सर्व भागवतला जात आहे बापूसाहेब, तर मला गावात काय राहील आपल्याला. तो महाराजांना म्हणतो मी बी येतो महाराज तुमच्या बरोबर, गावात जर कोणी नाही तर मी काय करणार गावात एकटा राहून. मग ते महाराज म्हणतात अरे बाबा तुझी सवय चुकीची आहे, तू येऊ नको आमच्या बरोबर, ते लोक काय म्हणतील. म्हणे महाराज 100% शपथ घेऊन सांगतो मी काहीच करणार नाही. महाराज म्हणतो जाऊ दे, याने आता शपथ घेतली, धार्मिक काम येतोय, त्याला घेऊन गेले. पण तिथे गेल्यानंतर काय झालं, त्याला सवय होती ती, तो रात्री काय करायचा, रात्री प्रत्येकाची वस्तू एकमेकाच्या खिशातले दुसऱ्याच्या खिशात राहायची, बॅग याची बॅग त्याच्याकडे, त्याची बॅग त्याच्याकडे. तर लोक तक्रारी करायचे, महाराज माझी बॅग इथे होती तिकडे गेली. मग महाराज त्याला म्हणतात अरे करतो कोण, मी झोपून रात्री पाहतो म्हणे. मग महाराज रात्री पाहता लपून कोण करते, तो तोच असतो तो. मग त्याला म्हणतो का बाबा तू, महाराज म्हणे मी चोरी करतोय का, पण माझी जी सवय म्हणे इकडे तिकडे करायची ती काही जात नाही म्हणे माझी, त्याच्यामुळे मी तेवढं इकडे तिकडे करतोय म्हणे, मी शब्द काही टाळत नाही. तर मला वाटतं असं न होता तर आपण या माध्यमातून मला वाटतं आपण चांगल्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न करूया. इकडे तिकडे आपल्याला परत संधी भेटेल, पण ही संधी तुमच्या बूथमध्ये चांगली संधी मिळालेली आहे. लाभार्थी शोधा आपल्या आपल्या बूथमध्ये, जे विरोधक असतील त्याच्या प्रत्येक बूथमध्ये 50 लोकांचा प्रवेश करायचा आहे आपल्याला. ते सुद्धा मी परत सांगेल, बूथमध्ये काही आता बऱ्याच वेळेला आम्ही काय करतो की बा मामा आले नाही, ताई आले नाही, भाऊ आले नाही, मग आम्ही बऱ्याच वेळेला लेट करतो आणि तो कार्यकर्ता मग दुसऱ्याकडे टर्न जातो किंवा तो थांबून जातो. आता वेळ नाही आपल्याला. आता तुम्हाला जिथे वाटलं ना त्या बूथमध्ये जायचा, प्रवेश करायचा, 20 असतील 30 असतील प्रवेश करायचा आणि त्याला कामाला सुरुवात करायची, त्याची बातमी बनवायची, इतक्या लोकांनी प्रवेश केला या बूथमध्ये, मंडल अध्यक्षाला सांगायचं या मंडलमध्ये आलेले अध्यक्ष आलेले अध्यक्षाला बोलवायचं, नसेल तरी त्या बूथ प्रमुख असेल त्यांनी प्रवेश करायचा आणि कामाला सुरुवात करायची, कारण आता आपल्याला सक्रिय करून घ्यायचंय त्यांना. कारण त्या गल्लीतले 4 कार्यकर्ते, 10 कार्यकर्ते सक्रिय झाले तर आजूबाजूच्या गल्लीचा एक माहोल तयार होऊन जातो. अरे बाबा सर्वच BJP जात आहे, आणि मग जे न्यूट्रल जे असतात ते आपल्या प्रवाहामध्ये येऊन जातात, किंवा एक दोन काँग्रेसचा असतो तोही गुपचूप बसून जातो, जाऊ द्या बाबा कशाला आपण हे सर्वच BJP गल्ली काम करते, मी एकटा कशाला विरोधात जाऊ. मला वाटतं अशा पद्धतीने आपल्याला वेगवेगळ्या माध्यमातून लोक जोडण्याचं आपण काम करूया. प्रवासामध्ये परत मी सांगेल, एक वातावरण खूप छान झालेलं आहे, म्हणजे लोकांची मानसिकता झालेली आहे किंवा आम्ही मतदान BJPला करणार, फक्त ते आता जाऊन मतदान पेटीपर्यंत पोहोचवणं आणि विविध क्षेत्रातून लोकांपर्यंत जोडणं हा प्रयत्न मला वाटतं आपल्या सर्वांना करायचा आहे. म्हणून मी परत विनंती करेल, आदरणीय नामदार गिरीशभाऊच्या नेतृत्वात आपले महानगरचे अध्यक्ष आणि मंडल अध्यक्ष सर्वांच्या सहकार्याने आपल्याला आपल्या आपल्या बूथमध्ये परत सांगेल मी, कोणी किती पदावर राहा त्यांनी त्याचं बूथ सांभाळायचं. जे सांगणार नाही राजू मामा मी आमदार आहे मग माझं बूथ कशाला करू, मला जरी शहराची जबाबदारी असेल, मला उद्या ग्रामीणमध्ये जायचं सांगितलं असेल, पहिले माझं बूथ माझी सर्वात पहिले जबाबदारी का, मला जर मी काय सांगेल, मला जर 9ला सांगितलं ना, मी 8ला पहिले 1 तास माझ्या बूथमध्ये वेळ देईन, की 9चं बाहेर आहे ना, 1 तास माझ्या बूथमध्ये, अर्धा तास माझ्या बूथमध्ये. आपल्या बूथपासून सुरुवात करायची आपल्याला की मेरा बूथ सबसे मजबूत, हे आपण जर नियमन केला तर मला वाटतं आपल्याला लीडला कुठेच आपण थांबणार नाही. आणि मी ताईंना विनंती करेल की आपण स्पर्धा लावूया की ज्याचा बूथमध्ये लीड त्याचा सत्कार मला वाटतं आपण 100% करू, की ज्याचा बूथमध्ये जास्तीत जास्त लीड राहील त्याचा सत्कार करून आपण देवेंद्र भोनवर गिरीश भाऊला विनंती करून देवेंद्र भाऊ असतील, प्रदेशाध्यक्ष असतील, यांच्याबरोबर जेवण असेल किंवा एखादा कुठे टूर असेल, असं आपल्याला काही करता येईल का? नाही तर काही तर आपण पाटणा देव जाऊन तरी एन्जॉय करू, जसा अभ्यास वर्ग झाला होता त्यावेळेला, तो इतका छान झाला होता अभ्यास वर्गाला, बरेच जण होते त्यावेळेला. मला वाटतं एक याच्यासाठी की स्पर्धा लागली पाहिजे आणि विकासाची स्पर्धा जेव्हा लागते ना तर मला वाटतं एक चांगलं स्वतःला समाधान वाटतं. म्हणजे आम्ही नागपूरला पाहिलं, देवेंद्र भवन गडकरी, इतकी विकासाची स्पर्धा चालू आहे की मागचं 10 वर्षाचं नागपूर आज कुठे वाटतं की आपण पाहत आता कुठल्या कुठे चालले गेले नागपूर. विकासाची स्पर्धा झालेली आहे. आणि या स्पर्धा अशा आम्हाला मतदानाविषयी स्पर्धा झाली पाहिजे की माझ्या बूथमध्ये जास्त लीड कसा. मला वाटतं असं सर्व मंडलाध्यक्षांनी विनंती करेल, 9च्या 9 मंडलाध्यक्ष आलेले आहे की आपल्याला कदाचित काही बूथमध्ये कमी जास्त असेल, एखादा बूथ प्रमुख काम करत नसेल, काही स्लम एरियातले भाग असतील तर ते आतापासून आपण कसे जोडता येतील, तिथे पर्याय काय देता येईल, तिथे जुना असेल नवीन असेल किंवा आपण आघाडीचे अध्यक्ष आहे त्यांना सुद्धा तिथली जबाबदारी दे. मी मागे म्हटलं होतं डॉक्टर ताई की आपल्याला आपल्या त्या बूथमध्ये प्रत्येकाने आता समजून घ्या, जितू भाऊ इथे युवा मोर्चाला पालक असतील, पण ज्या बूथमध्ये त्यांचं नाव आहे ना, तिथला बूथ प्रमुखाला जितू भाऊला जोडून दिलं पाहिजे की त्यांना काय मदत करायची, जितू भाऊने मदत करायची. ज्योतिताई पदाधिकारी ज्या बूथमध्ये राहताना त्या बूथ जर वीक असेल तर त्यांनी त्या बूथला मदत करायची. म्हणजे आता मी माझ्या बूथचा प्रमुख असेल, त्या बूथला मी माझ्या बूथला मदत करायची. आणि याच्या पलीकडे जर आपण एकमेकाला मदत केली तर मला वाटतं एकमेकाला सहकार्याने आपले सर्व बूथ मजबूत होतील. आणि लाभार्थी याच्यासाठी आपण शोधतोय की तुम्ही जर आता विचार केला, पक्षाचं ध्येय धोरण असेल की तुम्हाला विजयासाठी तुमच्या ग्रामपंचायतच्या सदस्यापासून तर खासदारांपर्यंत इतका डाटा तुमच्या हातामध्ये आजच्या तारखेला की तुम्हाला विजयाला जेवढे मतं पाहिजे ना, 60 टक्क्याचं जे टार्गेट आहे तेवढे लाभार्थीची यादी तुमच्या हातात दिलेली आहे आज पक्षाने. फक्त तुम्हाला तिथपर्यंत पोहोचायचं आहे आणि मतदान करून घ्यायचं आहे. म्हणून मला वाटतं आपण सर्वांनी जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा ही विनंती करतो. मीडियाला विनंती करेल की आज याची प्रसिद्धी आपण जर लोकांपर्यंत जास्त दिली तर मला वाटतं नक्कीच लोकांना या सूचना देण्याचा आहे की ते आमच्या कार्यकर्ते संपर्क करतील किंवा जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती हा नंबर सुद्धा आपण हायलाईट करा मीडियाने, की त्याच्यातून लोक त्याच्यावरती ऑनलाईन सुद्धा आपल्या सूचना देऊ शकतील. मला वाटतं हा प्रयत्न आपण करावा अशी विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्याला इंडस्ट्री हवी असेल किंवा शिक्षणासाठी अजून अजून काहीतरी आपल्याला सुविधा पाहिजे असतील, महिलांच्या योजना आहेत, महिलांसाठी काही पाहिजे असेल.
भारतीय जनता पार्टीचा
प्लीज एक ग्रुप फोटो घ्या, मग मामा टाकायला सुरुवात करतील. ताई, तयार आहे का? ग्रुप फोटो झाला का सांगा तुम्ही.
हो, झाले.
रेडी, चलो.
एक मिनिट, एक मिनिट.
ताई, टाका टाका ते. आता बाहेर पडायचंय मामा आपल्याला. असं असं तिकडनं या असे. हा, तिकडची लाईन संपली का इकडनं क्रॉस करून तिकडे जायचं. व्हिडिओ घ्या प्लीज.